बिलकुल मला परमिशन आहे. मी एक मी पण एक गव्हर्नमेंट पर्सन आहे, मला परमिशन आहे आणि मी तुमची व्हिडिओ काढून मी टाकणार फेसबुकवर.
ठीक आहे. हां, ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक.
ठीक आहे, ऑनलाईन पूर्ण फेसबुकवर टाकणार.
हो.
डबल स्टारवाले अधिकार तुमचे नाही आहेत.
हम्म.
ठीक आहे.
काय झालं काय झालं
हे तुमची गाडी, पहिली गोष्ट I N D number plate नाही आहे तुमची. ठीक आहे, I N D number plate नाही आहे तुमची. ठीक आहे, डबल स्टारवाले ची परमिशन आहे, तेच माझी चालन काढू शकतात, पहिली गोष्ट.
ठीक आहे.
ठीक आहे, काय नाही, आता मी
काय झालं दादा?
एक्स्ट्रा पॅसेंजर आहे.
फेसबुकवर टाकणार. चला, माझी फक्त एक्स्ट्राची एकच सीट आहे, बाकी काही नाही. पूर्ण डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. माझी लायसन आहे, इन्शुरन्स आहे, पीयूसी आहे, सगळं ऑल टोटल आहे.
तुमची पूर्ण
माझे मित्र आहेत हा, आम्ही सनफ्लेक वाले हो.
बोला ना.
चला, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, नाही नाही, काही नाही, काही नाही. चला, तुम्ही केला ऑनलाईन, ठीक आहे, ओके.
मारलं का?
हे I N D number plate नाही आहे.
नाही मारलं.
ठीक आहे, हे आरटीओ ऑफिस.
और दो लोगों ने रोके, उन्होंने तो कुछ नहीं रोका.
नाही नाही, थांबा थांबा, अरे थांबा, तुम्ही बोलू नको.
बोला ना, बोला ना, बोला.
I N D number plate नाही आहे तुमच्या गाडीची. सगळ्यात पहिले तुम्ही लायसन दाखवा आता मला.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, इकडे या. काय
नाही नाही, थांबा,
काय झालं?
काय झालं बोला.
तुम्हाला माहित नाही आहे.
हा.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही लायसन दाखवा आता.
कोणाचं?
हे गाडी कोणाची आहे?
सरकारी गाडी आहे.
सरकारी गाडी. I N D number plate कुठे आहे तुमची सांगा. I N D number plate कुठे आहे?
अरे बाबा,
पहिली गोष्ट, माझी I N D plate number नसती त्याच्यावर एक चालन केलं असतं की नाही तुम्ही? केलं असतं ना?
नाही, अजून काय त्याचं आलं नाही.
ते मला नको सांगा. हे अगर आम्ही बोललो ना तर तुम्ही काय बोलाल?
हम्म.
काय बोलाल तुम्ही ह्या गोष्टीवर? ते आम्हाला मान्य नाही. बोलणार की नाही?
अरे बाबा,
I N D I N D number plate नाही आहे ना? ह्या गाडीची I N D number plate आहे का?
ऐकून घ्या.
नाही आहे ना? चला, चालन केलं ना तुम्ही? फेसबुकवर गेले.
नाही केली, ऐकून घ्या.
तुमच्या तुमचे नाव?
अरे दादा, चालन केलं ना.
ठीक आहे, ढोकळे. हा, ठीक आहे. डबल स्टार वाले आहेत नाही इथे.
असं काही नाही. हो, आम्ही आमच्या पी
ठीक आहे, डबल स्टार वाला इथे पाहिजे तेव्हा माझी चालन करू शकते.
पी I ऐकून तर घ्या, ऐकून घ्या.
तुमचा अधिकार नाहीये चालन करायचा, पहिली गोष्ट.
पी I साहेबाला आमच्या फोन लावतो, तुम्ही आमच्या पी I साहेबांना बोलून घ्या.
नाही, तुम्ही तुम्ही काहीच करा आता. तुमचे फेसबुकवर गेली, तुम्ही मारा चालन, दहा हजाराच्या ठोका.
नाही, चालन चालन मारलं नाही, चालन मारलं नाही तुम्हाला, चालन मारलं नाही का?
माझी एवढी अवकात आहे, मी भरू शकतो. ठीक आहे, तुम्ही करा आता काय करता तर. चला.